अकोल्यात वीज कामगार संघटनेच्या फलकाचं अनावरण झालेलं आहे. केंद्रीय कार्याध्यक्ष भाऊसाहेब भाकरे यांच्या प्रमुख उपस्थित या फलकाचं अनावरण झालेलं आहे. वीज वितरण कार्यालय परिसरात वृक्षारोपणाचा देखील कार्यक्रम संपन्न झालेला आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संघटनेनं अथक परिश्रम घेतलेले आहेत. अकोला शहरात आज महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेचा फलकाचा अनावरण सोहळा पार पडलाय. संघटनेचे केंद्रीय कार्याध्यक्ष भाऊसाहेब भाकरे यांच्या हस्ते या फलकाचं अनावरण करण्यात आलंय. महावितरणच्या अकोले उपविभागीय कार्यालय परिसरात हा सोहळा पार पडलाय. यावेळी संघटनेच्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी प्रवीण जठार, रोहिदास आव्हाड, अनिल शिरसाट, बाळासाहेब वामन, सतीश भुजबळ, श्रीराम वाकचोरे उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना अकोलेच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.
सात जानेवारी रोजी महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती कंपनीमध्ये जो संप केला, सहा संघटना कृती समितीने जो संप केला त्या संपाच्या प्रमुख मागण्या होत्या. महापारेषण कंपनीमध्ये जे मंजूर पद आहेत ते कमी न करता महापारेषण कंपनीच्या कर्मचाऱ्यांना प्रमोशन देण्यात यावं. महावितरणमध्ये जे रिस्ट्रक्चरिंग करण्यात येत आहे एकही पद कमी न करता ते रिस्ट्रक्चरिंग करावं. त्यानंतर वीज निर-, निर्मिती प्रकल्प जे खाजगी भांडवलदाराच्या खिशात घालण्याचा शासनाचा जो डाव आहे तो त्या विरोधामध्ये आम्ही सात संघट सहा संघटनेच्या कृती समितीने संप केल्यानंतर या संपाची दखल घेऊन या संपामध्ये जे काही कर्मचारी उतरले होते त्या सं-, त्यांना दमबाजी करण्याचा जो प्रकार प्रशासनाने केला तोही या सहा संघटनेने हाणून पाडलेला आहे. त्यामुळे कोणत्याही कर्मचाऱ्यांनी प्रशासनाच्या दबावामध्ये न येता यापुढेही होणारी वीज कर्मचाऱ्यांची पगारवाढ आणि कोणत्याही प्रकारचं खाजगीकरण आम्ही होऊ देणार नाही, यासाठीचा हा संप आम्ही यशस्वीपणे पार पाडल्यानंतर आज अकोल्यामध्ये जो वार्ता फलकाचा कार्यक्रम होत आहे त्या अनुषंगाने या कार्यक्रमाला आणि या झालेल्या संपामध्ये जे सहभागी नव्हते त्यांनी पुढील या वीज कर्मचाऱ्यांसाठी आणि वीज कंपनीच्या हितासाठी संपामध्ये सामील व्हावं यासाठीचा हा अकोल्यामधून जी सुरुवात झालेली आहे असेच भविष्यामध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर रान पेटवून देणार आहोत. आणि नुकताच जो बेस्ट कर्मचाऱ्याचा संप आहे या संपासाठी सुद्धा भविष्यात आम्ही सोळा तारखेला नागपूर येथे होणाऱ्या मीटिंगमध्ये त्या ठिकाणी निर्णय घेऊन त्या संपाला सुद्धा कामगार आणि प्रशासन हे कंपनी टिकली पाहिजे यासाठी त्या संपालाही पाठिंबा देण्याचा आमचा विचार असून जर प्रशासनाने आमची या संपाची दखल घेतली नाही तर भविष्यामध्ये तीव्र आंदोलन करून बेमुदत संप करण्याचा आमचा या ठिकाणी कृती समितीचा निर्णय आहे. तो लवकरच आम्ही सोळा तारखेला नागपूर येथे होणाऱ्या मीटिंगमध्ये जाहीर करणार आहोत.